नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजे परवा चाळीसगावमध्ये गणेश बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे 13 जुलै 2025 रोजी, म्हणजेच रविवारीवर, येत्या रविवारी परवाच्या दिवशी. तर गाडीमध्ये टोटल तुम्हाला 61 काठेवाडी शेळ्या बघायला भेटणार आहेत. 61पैकी 55 काठेवाडी शेळी ही गाभणी असणार आहे, तोलावरची असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ज्या बाकी काही शेळ्या असणार आहेत, 6 शेळ्या, या शेळ्या जनलेल्या शेळ्यात, या शेळ्या खरेदीच्या दरम्यान तिकडे जनल्या असल्या कारणाने एक एक बच्चे त्यांनी तिकडनं दिलेले आहेत. जर आपल्याकडे जनली, सौद्यानंतर जर शेळी जनली तर आपल्याला <clears throat> दोन दोन बच्चे भेटत असतात, पण सौद्याच्या अगोदर जनल्यानंतर एक एक बच्चे भेटत असतात. क्वालिटी वगैरे बघत चला, कान माझ्या बोलण्यावरती आणि नजर तुमच्या क्वालिटीवरती असली पाहिजे. क्वालिटी वगैरे एक नंबर येते गणेश भाऊ बच्छे यांची काठेवाडी शेळींची. मागील तुम्ही जर काही व्हिडिओ पाहिले असतील तर व्हिडिओमध्ये पण तुम्हाला एक नंबर क्वालिटी बघायला भेटली असेल. तर लवकरात लवकर संपर्क साधा. जर तुम्हाला टॉप क्वालिटी काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर गणेश भाऊ बच्छे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही 13 जुलै 2025 रोजी चाळीसगावमध्ये येणार आहे, रविवारच्या दिवशी परवा. तर लवकरात लवकर खरेदीसाठी संपर्क साधा. बघा शेळींची क्वालिटी बघा, कलरमध्ये पण तुम्हाला शेळ्या बघायला भेटतील. टोटल 61 काठेवाडी शेळींचं माप तुम्हाला हे घ्यायला भेटणार आहे. 61मधून तुम्हाला जेवढ्या पटतील तेवढ्या शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने काढू शकतात. तुम्हाला पटतील तशा शेळ्या तुम्ही घेऊ शकतात. अशा घागरी, अशा मोटरी देखील तुम्ही मित्रांनो घेऊ शकतात. बघा, फुल तोलावरची शेळी आहे, एकदम बघून घ्या. या अशा शेळ्या मित्रांनो दूध देता. बघा, ती शेळी जनलेली ती बघू शकता. तिला एक बच्चं त्यांनी दिलेली, तिथं जनली ती. जनल्यानंतर किंवा जनल्याच्या अगोदर जो सौदा झालेला आहे ते माणसं ते काय करतात, जर दोन बच्चे दिले एक बच्चे ते ठेवून घेतात जोपर्यंत त्यांच्यापाशी, मग यांच्यापाशी झाल्या शेळ्या यांच्याकडे जनल्या तर दोन दोन बच्चे तुम्हाला घ्यायला भेटतील. आता बघा ही शेळीची क्वालिटी बघा, ही पण फुल तोलावरची. म्हणजेच मित्रांनो महिन्याच्या आत जनणाऱ्या शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. काही कच्च्या पण असेल तसं तुम्ही त्यांच्याशी फोनवर बोलू शकता. सोनूभाऊ धनगर हे खरेदीसाठी गेलेले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा की आपल्या गाडीमध्ये जर तुम्हाला कच्च्या शेळ्या लागत असेल तर कच्च्या पण भेटतील, आणि जर तुम्हाला तोली शेळ्या पाहिजे असतील मांडीवरच्या तर तशा देखील तुम्हाला घ्यायला भेटतील. आणि 6 शेळ्या या वेलेल्या शेळ्या आहेत तर तुम्हाला तसे 6 देखील घ्यायला भेटतील. अजून गाडी येईपर्यंत 1-2 जणून जातील. तर अशा तोलावरच्या शेळ्या देखील असतात. बघा क्वालिटी बघा तुम्ही शेळींचा शरीरयष्टी बघा, कोठा बघा शेळीचा, एक नंबर क्वालिटी शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटते. जवळपास आपल्यापर्यंत 13 मिनिटाचा व्हिडिओ गणेश भाऊ बच्छे यांनी पोहोचवलेला आहे आणि 13 मिनिटामध्ये तुम्हाला टोटल क्वालिटी दाखवायचा प्रयत्न करू आणि सोबत जो जंगल आहे तो बघायला भेटेल. तर बघा सगळ्यात महत्त्वाचं रात्रीचा सौदा. आपल्याला बऱ्याच जणांना वाटतं की तिकडे लय स्वस्त आहे, तिकडे लय शेळ्या आहेत. जर एवढ्या शेळ्या आणि एवढं स्वस्त राहिलं असतं अशा रात्री पायटरी मित्रांनो सौदे झाले नसते. बघा रात्रीचा सौदा आहे, भर तिकडे पाऊस पण भरपूर आहे, तर रात्रीचा सौदा केलेला आहे बघा तुम्ही. तर रात्री देखील सौदा जवळपास 8 दिवसापासून सोनूभाऊ धनगर हे गुजरातमध्ये शेळ्या खरेदी करताय, कोणापासून 2 कोणापासून 4, खास करून टॉप क्वालिटी म्हणजे जे आपले ग्राहक आहेत त्यांना टॉप क्वालिटी भेटली पाहिजे. लांबून जे लोक येत असतात त्यांना उंच पूर्ण माप भेटलं पाहिजे. ह्या हिशोबाने जंगलामध्ये टॉप क्वालिटीची खरेदी करण्यासाठी सोनूभाऊ धनगर जवळपास 8 दिवसापासून गुजरातमध्ये खरेदी चालू आहे.
पाऊस पण तिकडे भरपूर चालू आहे गुजरातमध्ये. तर बघा, ही क्वालिटी घेतलेली आहे तुमच्यासाठी रात्र एक करून. मित्रांनो, तिकडे खरेदी करताना काय असतं माहिती का? त्या अगोदर काशी बघा, तुम्ही बघू शकता. खरेदी करताना त्यांच्या वाड्यातनं त्यांना जे पसंत आहे त्या शेळ्या ते आपल्याला देतील, आपल्याला पसंत त्या शेळ्या ते देत नाही. आणि जे आपल्याला पसंत त्याचं आपल्याला पाहिजे असतील तर त्यांना तोंडाचा दाम द्यावा लागतो. पण इथं आल्यानंतर कसं माहिती का, इथं जर 70-65 गाडीची शेळी उतरती तर 60-65मधून तुम्हाला पटतील त्या शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने काढू शकता. फक्त विषय एकच आहे, तुम्हाला पण द्यावी लागेल ती फक्त किंमत, पण तुम्हाला तुमच्या हातधरणीच्या शेळ्या इथं घ्यायला भेटणार आहे. 60-65मधून तुम्हाला व्यापारी असं म्हणणार नाही, गणेश बुवा असं म्हणणार नाही किंवा सोनू बुवा असं म्हणणार नाही की ही शेळी तुम्ही धरू नका की ती शेळी तुम्ही धरू नका. हां, जर समजा एखादी शेळी खूपच फॉल्टी आहे तर तुम्हाला सांगून देतील की ही शेळी फॉल्टी आहे, ती तुमच्या कामाची नाही आहे, तर अशा शेळ्या तुम्हाला ते देत नाही. हां, बाकी कच्च्या वगैरे असतील तर तुम्ही तुमच्या हिशोबाने तुम्ही बघू शकता, तुम्हाला कच्च्या चालता की तोलावरच्या चालता का एकदम मांडीवरच्या चालता, तशा शेळ्या तुम्ही तुमच्या हाताने निवडू शकता. बघू शकता तुम्ही, रात्रीचा सौदा केलेला आहे आणि तेवढ्या रात्री आपल्यापर्यंत हे बघा, आता हे तिकडचे शेळी पालक आहेत, तेवढ्या रात्री आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचलेला आहे. बघा, तिकडचे शेळी पालक आहेत. आणि बघा वाडा बघा, तिकडे तिकडे बघा ती ताई काय करते, तेवढ्या रात्री भांडे घासते. आणि बघा ते राहण्या तिकडं त्यांचं राहणं बघा, शेळींचं राहणं. मित्रांनो, तिकडे काय मॉडर्न पद्धतीने शेळीपालन नाही आहे, एकदम साध्या पद्धतीने शेळीपालन आहे. कुठल्याही पद्धतीत त्यांना इकडे गव्हाणे नाही आहे, गळ्यामध्ये दावं नाही आहे, बिना दावाचे शेळ्या असतात आणि मोकळं फिरणार असं. बघा, सगळं वातावरण दाखवतं आपल्याला सोनू धनगर, तुम्ही बघू शकतात. शेळींचे डोळे चमकताय बघा, तिकडचे घरं, सगळ्या गोष्टी पाहायला भेटतील. चला आता परत दिवसात सौदा बघू. हे बघा, आता खरेदी करतानाच बघा, आता ही फुल तोलावरची शेळी बघा, एकदम मांडीवरची, 2-4 दिवसात जणेल अशी शेळी ही आहे. बघा, तुम्हाला अशा शेळ्या देखील घ्यायला भेटतील. शेळींची क्वालिटी बघा तुम्ही. आणि तिकडे जंगल बघा, हे बघा कशी एकदम कास बघा, एकदम फिटेफिट, दोघी सडपारंब्या सारख्या. हे बघा मित्रांनो, शेळ्या खरेदी करताना तुम्ही इथंच तुम्ही पूर्ण खात्रीने शेळ्या चेक करून खरेदी करा. चेक करण्यामागचं म्हणजे चेक काय काय करावं, तर शेळीचे सगळ्यात अगोदर दात चेक करा, सगळे दात तिला आहेत का. दातामध्ये हे नाही पाहायचं काम आहे की दाताला किती असं, कारण की ते जे लोक आहेत गुजरातचे, ते 4 दात झाल्यावर किंवा 2 दात झाल्यावर ते शेळी पहिल्यांदा भरवत असतात. तर दात पाहायचं कामच नाही, कारण की ते लोक जवळपास आपल्या गावठी शेळीचे एक वेत होऊन जाते त्यावेळेस ते भरवत असतात, <clears throat> पहिल्यांदा भरवत असतात. हे बघा, म्हणून दात पाहायचं फक्त किती पूर्ण दात आहेत का, 8 दात ते बघा. त्याच्यानंतर गाभण शेळी पाहताना मायांवर का कासमध्ये चीक बघा, चीक वगैरे येते का काय बघा. बोकड पण आहे, बोकड घ्यायचं असेल तर बोकडसाठी पण संपर्क साधा, बोकड पण तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. बोकडची क्वालिटी बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर सड वगैरे चेक करून बघा, सड दोघी चालू आहेत का, डोळे बघा, हातापायात बघा कुठे काही जखमा वगैरे आहेत का, या गोष्टी बघून घ्यायची व्यवस्थित. तुम्ही लांबून येत आहे, कारण की बघा व्यापाऱ्याला टोटल 60-65 जो माल आणलेला आहे सगळा विक्रीसाठी आणलेला आहे, घरासाठी काय कुठलं आणलेलं नाही आहे. बोकड बघू शकता तुम्ही, हे बघा बोकड पण चांगला फुल पॉवरफुल गरम बोकड तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. तर ह्या गोष्टी तुम्ही चेक करत चला.
बघा ही शेळी पण तुम्ही प्रत्येक खरेदी ही तुम्हाला वेगवेगळ्या ठिकाणची बघायला भेटणार आहे. मित्रांनो, जर एका टायमाला बाजारचा माल असतो ना, तर बाजारचा माल हा स्वस्त द्यायला पुरत असतो, कारण की तो संपूर्ण माल एका जागेवरनं खरेदी केलेला असतो. पण हा माल जवळपास 150 ते 200 किलोमीटर अंतरावरनं फिरून, आजूबाजूच्या परिसरातनं फिरून खरेदी केलेलं असतं आणि मोटरसायकलवर फिरणं, त्याच्यानंतर संपूर्ण माल झाला खरेदी, 60-65ची खरेदी झाली, त्याच्यानंतर एक छोटा ती किंवा पिकअप असते, ते पिकअप व्हॅनवरनं एका जागेवरनं संपूर्ण शेळ्या एका जागेवर जमा जमा करावा लागतो, तो खर्च वेगळा, परत आयसरचा खर्च इथपर्यंत वेगळा, म्हणून कुठेतरी शेळ्यांच्या किमती वगैरे या वाढीव तुम्हाला बघायला भेटतात. आणि ही क्वालिटी बघा नॉर्मलमध्ये मित्रांनो, जी गावरानी शेळी असते आपली, आपल्या मार्केटमध्ये गावरानी शेळी 11,000, 12,000, 13,000 चांगल्या क्वालिटीची शेळी तुम्हाला 13-14पर्यंत तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. हां, ही तिच्या तुलनेत वजनात डबल भरणारी शेळी आहे, पिल्ल्यांचं प्रमाण चांगलं आहे, त्याच्यानंतर दुधाचं प्रमाण चांगलं आहे, त्याच्यानंतर ताकद वगैरे चांगली आहे. तुम्ही बघू शकता 60, 65, 55 इझिली 50च्या पुढची वजनाची शेळी असते, चांगली क्वालिटीची शेळी इझी, अशा शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत. तर म्हणून कुठंतरी दाम वगैरे जो आपण जे कस्टमर देत असतात 20,000, 19,000, 18,000, हा दाम त्या क्वालिटी बघून कस्टमर देखील इथे येऊन देत असतात. बरेच जण कमेंटद्वारे कडत म्हणत असतात की महाग झाली की किंवा काय झाली असं, पण जे समोर येतात त्यांना समजते क्वालिटी काय आहे. व्हिडिओच्या माध्यमात व्हिडिओ पाहणं आणि समोर येणं बहुत बहुत फरक, म्हणजे भरपूर फरक आहे. हे बघा, ही पण कास एकदम मांडीवरची, ही पण तोलावरची शेळी आहे, तुम्ही पाहू शकतात. अशा क्वालिटीच्या शेळ्या घेणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे खरेदी करणं तिथून लय. आता बघा, ह्या पण शेळ्या कशा शेळ्या खरेदी केलेल्या आहेत, टॉपच्या शेळ्या एकदम खरेदी केलेल्या आहेत. यांना म्हटलं जातं टॉपचा मॉडेल, टॉप मॉडेल आहे मित्रांनो, हे गुजरातचं टॉप मॉडेल. आणि तो शेळी पालकवाला बघा दादा, बघू शकता तुम्ही. आता ती तुम्ही मोटरसायकल पाहिली, अशा मोटरसायकलवरती जंगलात फिरून, रानात फिरून, गावोगावी फिरून या टोटली शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. शेळ्या खरेदी केल्या जातात. गाडी ही ऑन the way आहे, तो देखील व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये लास्टमध्ये बघायला भेटणार आहे, म्हणून व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, तुम्हाला बघायला भेटेल. बघा शेळींची क्वालिटी वगैरे या बघा. आणि प्रामुख्याने तुम्हाला बघायला भेटेल की ह्या शेळ्या कुठल्याही फार्मरच्या नाही आहेत, ह्या डायरेक्ट जंगलात फिरून बघा, तुम्हाला बघायला भेटतं. जंगलात फिरता आणि काय खाता बघा, घास गवतसुद्धा खाता आहे, काटेरी झाडे देखील खाता, वेली देखील खात असतात, सुळबाबूळ असेल, नीम असेल, बोरी असतील. म्हणजे गुजरातचा जो चारा आहे ना, आपला चारा आहे, याच्यात जास्त फरक नाही आहे. कारण महाराष्ट्राची जी नाशिक बॉर्डर आहे, त्याच्यानंतर धुळं बॉर्डर आहे, नंदुरबार बॉर्डर आहे, ह्या बॉर्डरीला लावूनच लगेच गुजरात आहे. म्हणजे आमच्यापासून असं धरून चला, चाळीसगावपासून फक्त जास्तीत जास्त 100 किलोमीटरवरती गुजरातची बॉर्डर आहे आणि तिथून ते पुढे जाऊन परत खरेदी करत असतात. तर म्हणजे जास्त क्लायमेटचा देखील फरक महाराष्ट्राचा आणि गुजरातचा पडत नाही प्रामुख्याने. आणि जे पिकं घेतले जातात शेतामध्ये ते देखील बऱ्यापैकी कापूस, भुईमुंग जे महाराष्ट्रात देखील घेतलं जातं तेच पिकं तिकडे गुजरातमधील देखील घेतले जात असतात. कापूस असेल किंवा भुईमुंग असेल ते देखील ते मोठ्या प्रमाणावरती पिकं घेत असतात. तर मग क्लायमेटमध्ये कुठलाही जास्त प्रमाणे फरक पडत नाही.
आणि ह्या ज्या शेळ्या आहे मित्रांनो, आता आता आपण यूट्यूबला टाकतोय, पण यांचा जो व्यापार आहे जवळपास 20-25 वर्षापासून यांचा व्यापार आहे. आणि ज्या आमच्या भागातील जे धनगर वाड्यावाले लोक असतात, हे लोक खूप मोठ्या प्रमाणावरती या शेळ्या वागत होत्या, कारण की त्यांच्या मेंढींना दूध कमी असतं, कोकरांसाठी स्पेशल ह्या शेळ्या ते घेत होते. कोकरांना यांचं दूध वगैरे पाजत होते, या हिशोबाने ते लोक या शेळ्या वगैरे घेत होते. म्हणजे जर पाहायला गेले भरपूर दिवसापासून, भरपूर वर्षापासून ह्या शेळ्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. पण जो आता घाटवरचा जो पट्टा आहे किंवा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आहे, विदर्भ ह्या भागामध्ये या शेळ्या नव्हत्या, कारण की तिकडे कोणी आणणारं नव्हतं म्हणून. म्हणून आता आणणारे आहेत. फक्त तुम्हाला यायचं कुठे महाराष्ट्रामध्ये, तुम्हाला दुसऱ्या राज्यात जायचं काम नाही आहे. आपल्याच राज्यामध्ये तुम्हाला या शेळ्या घ्यायला भेटतील, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या घ्यायला भेटतील, तुम्ही बघू शकता. आणि अगोदर हे व्यापारी पण एवढे टॉपची क्वालिटी आणत नव्हते, का बरं? कारण की ह्या भागामध्ये दाम कमी लावणार लोक होते. पण जसे समजलं की आपल्यापाशी मालाचे मोल करणारे लोक आहेत, जो माल आपण आणतोय त्याचा मोल भेटणार आहे, म्हणून हे देखील टॉपची क्वालिटी आणायचा प्रयत्न करत आहे. कॉम्पिटिशन झालेलं आहे की कोण भारी शेळ्या आणेल, असं देखील कॉम्पिटिशन झालं आहे की आमच्याकडे भारी शेळ्या आहे. या हिशोबाने देखील तुम्हाला अशा भारी शेळ्या घ्यायला भेटत आहे. म्हणून जर तुम्हाला टॉपच्या शेळ्या बघायला भेटत आहे, अगोदर एवढे खरेदी करत नव्हते टॉपच्या शेळ्या यूट्यूबच्या अगोदर, साधारण त्या शेळ्या खरेदी करत होते. आता कुठंतरी चांगल्या शेळ्या आणायचा प्रयत्न करतो व्यापारी देखील, की आपले जे ग्राहक आहेत त्यांना आपण चांगल्या शेळ्या दिल्या पाहिजेत, चांगल्या शेळ्या आपल्याकडच्या त्यांच्यापाशी राहिल्या पाहिजेत. तिकडे देखील शेतकऱ्यांना नाव काढलं पाहिजे की शेळ्या चाळीसगावमधून कुठल्या व्यापाऱ्यापासून आणलेल्या आहेत. या हिशोबाने सोनूभाऊ धनगर, गणेश बाबाची हे देखील काम करत आहेत. तुम्ही शेळींची शिंगडी बघा, चेहरापट्टी बघा, मोजून फक्त दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या वेतातल्या तुम्हाला शेळ्या या घ्यायला भेटतील. बघा कुठून कुठून शेळ्या खरेदी करणं चालू तुम्ही बघू शकतात. कुऱ्हाड बघा हातामध्ये, काय असेल झाडपाला वगैरे असेल तोडायचा, ते त्यांना तोडून चाराचं नियोजन करत असतात. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं एकच विशेष वाटतं मला, विशेष म्हणजे असं आहे की ह्या लोकांकडे एका व्यक्तीकडे 50, 100, 60, 70 अशा शेळ्या राहत असतात आणि एवढ्या शेळ्या राहून देखील अशी क्वालिटी हे लोक मेंटेन करत असतात. आणि आपण 10 शेळ्या घेऊन जातो, 10मध्ये देखील आपली धांदल उडून जाते बऱ्याचदा. तर कुठंतरी ध्यान द्यायची गरज आहे, लक्ष द्यायची गरज आहे. गाडी ही रविवारी येणार आहे 13 जुलै 2025 रोजी, तर येण्याचा प्रयत्न करा. बरेच लोक म्हणतात बच्चे मरतात असं, जर बच्चे मेले असते तर मित्रांनो एवढ्या मोठ्या प्रमाणावरती गुजरातमधून शेळ्या पूर्ण 3 वर्षापासून कंटिन्यू गाड्या चालू आहेत गुजरातमधून इथं येणं, तर एवढा माल निघाला नसता. आणि जे बच्चांचं सीझन असतं, बच्चांच्या सीझनमध्ये देखील मी तुम्हाला बच्चे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक एक व्यापारी.